पळशीतील न्यू इंग्लिश स्कूलमध्ये एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन उत्साहात. पळशी तालुका खंडाळा न्यू इंग्लिश स्कूल पळशी येथे एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
आमच्या विद्यालयाचे ध्वजारोहण तुमच्या हस्ते व्हावे ही नम्र.
तीन दिवस विविध उपक्रमानंतर पंधरा ऑगस्ट रोजी प्रभात फेरी व आर एस पी पथकाचे नेत्रदीपक संचलन गावकऱ्यांचे आकर्षण ठरले. ग्रामपंचायतीच्या ध्वजारोहणातही विद्यार्थ्यांनी संचलन करून भरभरून कौतुक मिळविले. यावर्षी विद्यालयाचे ध्वजारोहण पळशी गावचे प्रगतिशील शेतकरी माननीय श्री प्रमोद डोईफोडे यांच्या हस्ते संपन्न झाले. मुख्य कार्यक्रमात सातारा जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष माननीय श्री नितीन कुमार लक्ष्मणराव भरगुडे पाटील, सरपंच सौ हेमाताई गायकवाड, उपसरपंच सौ कविता राऊत, स्कूल कमिटी अध्यक्ष माननीय श्री अजितराव भरगुडे पाटील, माननीय श्री विलास सर्जेराव चव्हाण तसेच शाळा व्यवस्थापन समिती आणि शाळा व्यवस्थापन व विकास समितीचे अध्यक्ष यासह विविध मान्यवर उपस्थित होते. ध्वजारोहण समारंभास मुख्याध्यापक श्री तुकाराम दिनकर लकडे, ज्येष्ठ शिक्षक श्री काळे एस ए, वरिष्ठ लेखनिक Shri Bhilare S P, R S P प्रमुख श्री वसवे ए डी, सौ Kudale D V, Shri Poddar A S, Chawke D Y, Shri Pawar A S, Jankar N M व श्री शिंदे एस व्ही उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीतावर कवायती व सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. सूत्रसंचालन श्री हेमकांत शंकरराव किरवे यांनी केले, तर मान्य मुख्याध्यापकांनी उपस्थितांचे आभार मानले. क्रांती सूर्य न्यूज, सातारा.